Aurangabad शिक्षण भारती यांच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या यशवंतराव सभागृहामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Aurangabad शिक्षण भारतीच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन जिल्हा परिषदेच्या यशवंतराव सभागृहात करण्यात आलं होतं. सावित्रीबाई फुले आणि सहशिक्षिका फातिमा शेख यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिक्षक भारतीचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश दाने यांनी दिली. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रक्तदानामुळे एका व्यक्तीचा जीव वाचवू शकतो असं उपमुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी सांगितलं.
फुले यांच्या जयंतीनिमित्त जो तीन जानेवारीला कार्यक्रम असतो तो तुम्ही आजच घेताय आणि सुट्टीच्या दिवशी जो प्रतिसाद मिळणार नव्हता तो आज चांगला प्रतिसाद आपल्याला इथे मिळेल. आणि ब्लड डोनेशन खरोखरच खूप काळाची गरज आहे. मी स्वतःसुद्धा या ब्लड डोनेशनच्या ह्याच्यातनं गेलेली आहे. खूप चांगला उपक्रम आहे की ब्लड डोनेट करून आपण ते कुठेतरी ब्लड बँकेला देऊन प्रिझर्व करतो आणि खूप त्यातनं गरिबांचे प्राण वाचतात.
यावेळी राज्य उपाध्यक्ष किशोर कदम, जिल्हा सरचिटणीस शेख मुश्ताक, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष ताठे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख महेंद्र बारवाल यांची उपस्थिती होती.